नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी.
रेणुकादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वसंतनगर, महापूरचा विद्यार्थी ॲडव्हान्स JEE परीक्षेमध्ये देशामध्ये 66वा आला. दिल्ली या ठिकाणी IITला त्यानं प्रवेश घेतला. एका ग्रामीण भागातील शाळेमध्ये शिकणारा हा विद्यार्थी, त्यानं केलेलं हे यश संपादन, त्याबद्दल त्याचं अभिनंदन Dnyandeep यूट्यूब चॅनलच्या वतीनं करण्यात आलं व त्याला शुभेच्छा देण्यात आल्या. तर त्याच्याशी आपण हितगुज साधूया. OBC रँकमध्ये 66वा क्रमांक, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, आज आपण पृथ्वीराज शशिकिरण भिकाने या विद्यार्थ्याचं स्वागत आणि अभिनंदन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. नॉलेज is a power असं आपण म्हणतो, म्हणजे ज्ञान ही एक शक्ती आहे आणि सामर्थ्य आहे आणि या ज्ञानाच्या बळावरती माणूस मोठा होऊ शकतो. पण याच्यासाठी गरज असते ती म्हणजे परिश्रमाची आणि जिद्दीची. अशी जिद्द आणि असाच परिश्रम करून ज्यानं उंची शिखर गाठलं, ज्यानं यशाचं शिखर गाठलं, असा विद्यार्थी म्हणजे पृथ्वीराज शशिकिरण भिकाने. आत्ताच ॲडव्हान्स JEEची जी परीक्षा झाली, या परीक्षेमध्ये देशामध्ये OBCमध्ये 66वा रँक आला आणि नुकतंच ॲडमिशनची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि या ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये दिल्लीच्या IITला नंबर लागलेला आहे आणि त्यामुळं आपण अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. पृथ्वीराज, तुझं अभिनंदन. तू कष्ट घेतलास, या सगळ्या यशाच्या पाठीमागं कोणाकोणाचं मार्गदर्शन मिळालं असं तुला वाटतं?
जे सर्वात मोठं मार्गदर्शन मला ते वाटते ते माझ्या आईवडिलांचं आहे. त्यांनी मला सातत्याने सपोर्ट केला आणि माझ्या दर जेव्हाही मला असं वाटायचं की आता माझं थोडं अडकायलं आहे किंवा काही प्रॉब्लेम येत असतील, तेव्हा सदा मी घरी फोन करायचो. मी पप्पाला आणि आईला बोलायचो. आणि जे दुसरा मला सपोर्ट भेटला ती माझ्या शिक्षकांचा होता, ज्यांनी मला खूप असं मोटिवेट करून ठेवलं. म्हणजे की असं सदा असं म्हणण्यात यायचं की त्यांच्याकडून मी करू शकतो.
बरं, कॉलेजला कोणत्या ठिकाणी होता?
मी एक राजस्थान कोटा येथे व्हायब्रंट अकॅडमीला होतो.
बरं, आणि आपल्या शाळेमध्ये पण तू त्या ठिकाणी कष्ट घेतलास आणि विशेष म्हणजे कोट्याचं जरी मार्गदर्शन घेतलं असतास काही दिवस तिथं जाऊन, हां, परंतु तुझं शिक्षण जे झालं ते शाळेचं नाव काय?
हो. माझं 11th ट्वेल्थचं शिक्षण इथं रेणुका देवी आश्रमशाळा, महापूर इथं झालं.
म्हणजे नेहरूनगरच्या शाळेमध्ये शिक्षण झाल्यानंतर एका ग्रामीण भागामध्ये शाळा आहे, परंतु त्या ठिकाणचा प्राध्यापक वर्ग आणि सर्वच मंडळी त्या ठिकाणी सुंदर मार्गदर्शन करते आणि त्याचंच फलित म्हणजे हे सुंदर यश मिळालेलं आहे. विशेष म्हणजे आता तुला भविष्यामध्ये काय करावं असं वाटतं?
सध्या आता माझं ॲडमिशन IIT Delhi इथं होणार आणि नंतर माझा विचार आहे की मी UPSCसाठी 2 वर्ष हे प्रयत्न करणार.
बरं, आणखीन एक मला मला वाटतंय की एक भारताची समस्या आहे ब्रेन ड्रेन. याचा अर्थ इथं मुलं शिकतात, इथं नॉलेज घेतात, इथं शिक्षण पूर्ण करतात आणि मोठे मोठे पॅकेज आहे म्हणून दुसऱ्या देशामध्ये जातात. असं तुला करायचं आहे का?
नाही सर, म्हणजे सध्या तर असा विचार आहे की जेव्हा माझं पोस्ट अंडर ग्रॅज्युएटचं कोर्स संपणार, मी 2 वर्ष UPSCची चांगल्या प्रकारे तयारी करणार.
ओके, म्हणजे आपल्या ज्ञानाचा उपयोग हा आपल्याच देशाला झाला पाहिजे असं पृथ्वीराजचं म्हणणं आहे. पृथ्वीराज, तुला पुढील जीवनासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.